नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली दिग्गज अभिनेत्री म्हणजे मधुराणी प्रभुवळकर. तिची अरुंधती ही भूमिका प्रचंड गाजली होती. सुमारे 5 वर्ष ही मालिका चालली. गेल्या 2 महिन्यांपूर्वी या मालिकेने अखेरचा निरोप घेतला. या मालिकेमुळे तिला खरी लोकप्रियता मिळाली होती. या अगोदर देखील तिने नाटक, मालिका, चित्रपटात वेगवेगळ्या भूमिका साकारल्या होत्या. जेव्हा पॉडकास्ट हा शब्दही नव्हता तेव्हा तिने पहिली यूट्यूब मुलाखती घेतल्या होत्या. सुरुवातीला फारसे चित्रपट, मालिकेत तिला काम मिळत नव्हते. मधुराणी सांगते, आज एवढी मी प्रसिद्धीच्या उंच शिखरावर आहे, मात्र मागे वळून पाहिलं तर मन दाटून येतं. केवळ अंधार आणि अंधारच. माझा तो काळ खूप कठीण होता. सहन करता येत नाही एवढं गुदमरत होतं. कामासाठी मी वणवण भटकायचे, पण ते मिळत नसायचं. नंतर लग्नानंतर मुलीसाठी मी पुण्यात स्थायिक झाली. तुम्हाला काम करायचं असेल तर मुंबईतच असावं लागतं हे सत्य सगळ्यांनाच ठाऊक आहे. मला सगळे जाब विचारायचे, तू आधी एवढी फेमस होती, मग आता तुला का काम मिळत नाही? तर इंडस्ट्री म्हटलं तर तुम्हाला सतत दिसावं लागतं, ॲक्टिव्ह राहावं लागतं, तेव्हाच कुठं तुम्हाला काम मिळतं. आता मला नाटकासाठी रोज कॉल येतात आणि तेव्हा मी स्वतः नाटकासाठी प्रत्येकाला कॉल करायची. मला उत्तर यायचं की आम्ही प्रसिद्ध असलेल्याच कलाकारांना घेतो. हेही तितकंच सत्य आहे, कारण हा व्यवसाय आहे, रिकव्हर व्हायला पाहिजे. तेव्हा मी फारशी प्रसिद्ध नव्हते आणि खूप काळ मी काही कामही केलं नव्हतं, त्यामुळे मला अजिबात काम मिळत नव्हतं. तर मंडळी, तुम्हाला मधुराणी प्रभुवळकर ही अभिनेत्री आवडते का आणि तिची अरुंधती ही भूमिका तुम्ही मिस करत आहात का हे सांगायला विसरू नका. धन्यवाद. अशीच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या safartaryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.